त्यांना कसा लाभला, त्यांच्या त्यानंतर त्यांनी पाणी चळवळीत कसं काम केलं. सर, अण्णांच्या बरोबर तुम्ही काम करताना फक्त काम केलेलं नाही, पण अण्णांचे विचार पण आपण घेतलेले आहेत, हे मला मुद्दामून इथं सांगायचं आहे. याचं कारण असं की अण्णांनी ही विद्यालयातून साखर कारखाना उभा केला, आपण ही पतसंस्थेतून साखर कारखाना आता चालवाय घेतलेला आहे, याचा मला खूप आनंद होतो. खरं तर आपली पतसंस्था आपण मगाशी सांगितलं की सहाशे कोटीच्या ठेवी आपल्या पतसंस्थेच्या आहेत आणि चौदा शाखा आहेत. आज नक्कीच भैयांचा पुरस्कार आपल्याला मिळाल्यामुळं या पुरस्काराची उंची आणखी वाढेल यात कुणाला काही शंका नाही. खरं तर भैयांच्या बद्दल माझ्या मनात अतिशय थोड्या आठवणी आहेत, कारण मी तिसरीत असताना भैयांचं हे झालं सगळं आणि बऱ्याचशाच अशा गोष्टी भैयांच्या बद्दल मला मी कार्यकर्त्यांच्यातूनच ऐकतोय की भैया असे होते, भैया तसे होते, पण मला तेवढं अनुभवता आलं नाही भैयांना, कारण बऱ्याचशाच लवकर ते निघून गेले आपल्यातून. पण मला त्यांच्या व्यक्तिमत्वातला एक गुण मुद्दामून तुम्हाला इथं सांगायचा आहे आणि तो मी अलीकडच्या एक चार पाच महिन्याच्या पूर्वी तो अनुभवला. त्याचं कारण असं होतं की घरात एकदा बसलेलो आणि निवांत होतो म्हणून म्हटलं की काय करायचं आज दिवसभर, म्हणून एक कपाट माझं होतं ते कपाट मोकळं केलं. म्हटलं की आज कपाट अनऑर्गनाइज्ड आहे, खूप घाण झालेलं आहे आणि आज ते आपण नीट लावूया म्हणून ते कपाट सगळं काढलं. त्या कपाटात एक बॉक्स होता आणि त्याच्यात बरीचशीच कागद वगैरे होते. भैयांनी भैयांच्या संदर्भातली ते बॉक्स होता आणि त्याच्यात भरपूर कागद होती. त्याच्यामध्ये कारखान्याची दुसरं जे आपलं इलेक्शन झालं त्याची मतदार यादी भैयांनी लिहिलेले स्वतःच्या हस्त स्वतःच्या हाताने लिहिलेले, त्याच्यामध्ये मग कुणाला किती मतं पडल्यात, आपल्या पार्टीतून कोण होतं, कुठल्या गटातून कोण होतं, हे स्वतःच्या हातात लिहून ठेवलेलं. त्यानंतर मी बघितलं की घरातल्या कुणाच्या नावावर किती ऊस जातो हे पण त्याच्यामध्ये होतं आणि त्याच्यात चार ते पाच वर्षाच्या पावत्या त्याच्यामध्ये मला सापडल्या. त्यानंतर आणखी चाळत असताना मी बघितलं की बँकेतल्या एका अधिकाऱ्याची दोन तीन पत्र मला त्याच्यात सापडली आणि त्या पत्रामध्ये त्या अधिकाऱ्यानं भैयांना असं सांगितलं होतं, त्याचं नाव मी घेणार नाही, आपल्या परिसरातलाच अधिकारी आहेत ते, पण त्यांनी असं सांगितलं होतं की बँकेमध्ये सत्त्याण्णवचं दो सत्त्याण्णव सालचं ते पत्र होतं, बँकेमध्ये काम कोण करतंय भैया, तुम्ही आल्यावर फक्त टोलवाटोलवीची किंवा तुम्ही आल्यानंतर काम करतंय अशी लोक कोण आहेत, आसपासच्या बँके बँकांमध्ये काय परिस्थिती आहे आणि आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. सांगायचा उद्देश एवढाच, बँकेमध्ये काम करत असताना एवढ्या तळागाळात जाऊन आणि एखाद्या अधिकाऱ्याचं पत्र हे जपून ठेवायचं म्हणजे एवढ्या प्रामाणिकतेपणानं त्यांनी बँकेतही काम केलं याचा मला अभिमान वाटतो. खरं तर खरं तर मी सहजच आता धंद्यात मी पण उतरलोय आणि मी सहजच मम्मीला विचारलं की भैयांनी काही आता पंधरा वर्ष भैया ह्या कामकाजात होते आणि पंधरा वर्षानंतर ते निघून गेले, मग भैयांनी काय आपलं नाव प्रॉपर्टी वगैरे काही करून ठेवल्या काय असं विचारलं. तर मग मी म्हणली प्रॉपर्टी नाही, कुठल्या बँकेत एफ डी पण करून ठेवलेलं नाही. मग एवढ्या प्रामाणिकपणानं भैयांनी ह्या संस्थांच्या मधून मध्ये काम केलं. मला असं वाटतंय की सहकारी संस्थांच्या मध्ये भैयांच्या सारखी लोक सगळीकडेच जर आली तर सहकार हा नक्कीच परत फुलेल, याच्यात दुसरं मत असायचं काही कारण नाही. या निमित्तानं मला आणखी एक काकांना भावना विनंती करायची आहे, भैयांच्या नावचं सीबीएसई स्कूल आपल्या संकुलात चालू व्हावं आणि याच्याबद्दल आपण सर्वांनी प्रयत्न करावे ही आपणा सर्वांना सर्वांच्या मार्फत आणि आपणाला मी सगळ्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर भैयांनी ज्या बँकेमध्ये काम केलं त्या बँकेमध्ये काम करायची संधी मला मिळावी. ज्या प्रामाणिकपणानं भैयांनी इथं काम केलं त्याच प्रामाणिकपणानं मी पण काम करेन ही आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केदार.